हॅलो, शाबास। शाहीर साहेब, शाहीर साहेब, शाहीर साहेब करू करू सप्पा बोर करून राहिल्या लोकांना.
माई, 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 साहेब कोण ड्युटीवर आहो?
<laughs> कायले एवढ्या लहानशा माणसाले साहेब म्हणता आणि आपल्याच हातानं आपली पोल खोलता? मी का म्हटलं तुम्हाला, एका राजाने महाल बांधला दाण्या दाण्याचा आणि दोनच खिडक्या, एकच रस्ता ठेवला येण्या जाण्याचा.
जाण्याचा.
काय सांगितलं तुम्ही? कर्माचे गोटे.
माई, माई, कर्माचे गोटे राहता.
वा रे वा. शाहीर साहेब, मान्यवर शाहीर साहेब, मान्यवर शाहीर साहेब, दिवसभरापासून पाहून राहिलो तुमचं हे.
मान्यवर, मान्यवर.
हे दुखणं. हे कायचं दुखणं हे म्हणतो?
नाही ना.
अहो, दुय्यम आहे ना.
हा.
तुम्ही माझी घ्या, मी तुमची घेतो.
काय घेता बाई एकामेकाला?
मजा नाही का हो?
असं मी म्हणलं एकामेकाला घेत देता.
वा रे वा.
कसा?
जाऊ द्या आता ते प्रश्न उत्तर.
हा.
आता होऊ द्या बिलकुल लढाई.
मग नाही तर काय?
हा?
हा.
बिलकुल लढाई होऊ द्या.
बिलकुल कडकमध्ये.
आता लहान न मोठं सोडून द्या.
नाही.
बिलकुल आज इथं काट्याची दुय्यम झाली पाहिजे.
झालीच पाहिजे.
हे लक्षात ठेवा शाहीर साहेब.
झालीच पाहिजे.
म्हणून ऐका शेरो शायरी, मी काय म्हणतो.
काय म्हणता सांगा बरं का?
मेहमान भी देख के खुश हो जाए, ऐसी थाली सजाना चाहिए.
क्या बात है!
मेहमान खुश हो जाए, ऐसी थाली सजाना चाहिए और गाना ऐसा गाओ कि लोगों ने ताली बजाना चाहिए.
क्या बात है, क्या बात है!
राजन सिंह जी देवगड़े, अरे ऐसा गाना गाओ कि लोगों को मजा आना चाहिए.
आना चाहिए.
मी जातो कोणाकडे ना तुम्ही जाता कोणाकडे?
कोणाकडे?
अरे वा, अरे वा.
अरे वा, अरे वा.
कमाल आहे तुमच्या बुद्धीची. आणि मलेच म्हणता.
काय म्हणता?
मायावरच पलटी मारता.
नाही.
पलटी मारायचे धंदे काय तुमचे?
माय, आदतच पडले.
हा. अरे इंजेक्शन ऐसा लगाओ कि मरीज को होश आना चाहिए.
अरे वा.
ओ राजन सिंह देवगड़े, अरे इंजेक्शन ऐसा लगाओ कि मरीज को होश आना चाहिए और ताली ऐसी बजाओ यारो कि गाने वाले को भी मजा आना चाहिए.
मजा आना चाहिए, मजा आना चाहिए.
याला म्हणता शेर.
हा.
मग तुम्ही मारता पायल्या.
लंबी पायली, लंबी.
शेर मारा ना जी शेर.
नाही ना.
तुम्ही शेर आणा.
हो.
तर शेर मारा ना.
पायली मारतात.
कायले पायली मारता नसल्या कामाची?
चार शेर.
एकच पायली.
अरे वा रे वा, मी तुम्हाला विद्वान समजलो, ज्ञानी गुणवान समजलो.
मग आहेत नाही तर का?
हा? मी तुमची थोडीशी परीक्षा का घेतली.
असंच तुम्हाला वाटते का?
हा?
काय काकाचे होत बरं काय.
पण मला माहित आहे तुम्ही काहून असं म्हणता, शाहीर साहेब, शाहीर साहेब, मान्यवर शाहीर साहेब, मान्यवर शाहीर साहेब, प्रत्येक वेळी, प्रत्येक वेळी.
हा, प्रत्येक वेळी.
मी मान्यवर शाहीर साहेब नाही आहो.
नाही.
मी तेवढा मोठा नाही बापा. हा? मी नाही आहे मोठा, मी लहानसा माणूस आहो. हा, कायले मले मोठ्या मोठा बनवते फुकट कामाचा? काहून मारुती शाहीर बोलला नाही पाहिजे याच्यासाठी होय का?
हा.
अरे वा रे वा.
तेच तर नाही समजलं तुम्हाला.
सुनाता है गाने लोगों को, कुछ भी गाने लगा है. सुनाता है क्या लोगों को, कुछ भी गाने लगा है, और दूसरे तीसरे राउंड में मुझे चक्कर आने लगा है. शाहीर साहेब, चक्कर येऊन पडाल बरं. अ? चक्कर येऊन पडा नको. चांगली काट्याची दुय्यम झाली पाहिजे.
झाली पाहिजे.
मी मगाशीच म्हणलं तुम्हाला, मले मारा नाही तर मी तुम्हाला मारतो.
नाही. मग नाही तर काय?
अ? पण तुम्ही शाहीर साहेब, मान्यवर शाहीर साहेब, मान्यवर शाहीर साहेब, तू कितना ही मारने की कोशिश करेगा, लेकिन मैं मरने वाला नहीं.
हाँ. मैं मरने वाला नहीं हूँ.
ओ राजन जी देवगड़े, तू कितने भी मारने की कोशिश करेगा, लेकिन मैं मरने वाला नहीं.
नहीं.
और तेरे गिदड़ धमकियों से आज ये मारुति शाहीर डरने वाला नहीं.
डरने वाला नहीं, डरने वाला नहीं.
अरे, तू क्या समझता है अपने आप को? ओ राजन जी देवगड़े, तुम क्या समझते हो अपने आप को? अरे, जब मैं अपनों पे आता तो डरता नहीं किसी के बाप को.
बाप को, बाप को, बाप को.
वो शायरी करता हूँ बेटा. अभी अभी देख, आगे आगे होता है क्या.
होता है क्या?
है? आधी होता माकड तू, अंगाले लावून घेतो नको.
नाही.
हा?
नाहीतर काय?
आधी होता माकड तू, आता माणूस झाला, अन सांग केव्हापासून तू मानवकीत आला. आधी होता माकड तू, आता माणूस झाला, सांग केव्हापासून तू मानवकीत आला. आधी होता माकड तू, आता माणूस झाला, सांग केव्हापासून तू मानवकीत आला. आधी होता माकड तू आता माणूस झाला, सांग केव्हापासून तू माणूस झाला? शाहिरा, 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 शाहिरा. कळला नाही शाहीर तुले माझ्या गाण्याचा अर्थ.
नाही ना.
ओ देवगडेजी, कळला नाही शाहीर तुले माझ्या गाण्याचा अर्थ.
नाही, नाही.
आणि याच ठिकाणी लावतो तुझ्याशी एका लाखाची शर्त.
माय, माय, एका लाखाची शर्त.
सुरताल आहे तुमचा खास, पण तुम्ही गेल्यावर तर आणि दुसऱ्या तिसऱ्या राऊंडमध्ये तुम्ही कायले एवढे खाव खाव करता?
माय, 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 माय. मला माहिती आहे खाव करता येतं.
खान का तुम्ही मले?
हा.
या लोकांनी शास्त्रपुराण, शास्त्रपुराण, शास्त्रपुराण पेरता.
हा.
एवढे मोठे विद्वान शाहीर तुम्ही.
हो ना.
नुसते शास्त्रपुराण, नुसते शास्त्रपुराण सांगता.
हा.
कोणा कोणाला माहित आहे शास्त्रपुराण? अहो, आज काय चालू आहे याच्यावर तर गाणं म्हणा ना.
होय ना.
एवढे मोठे विद्वान शाहीर आहे.
हा.
अरे, तुम्हाला चांगली नवीन उत्पत्ती द्यायला पाहिजे. नाही, शास्त्रपुराण, शास्त्रपुराण, रामानं असं केलं, सीतानं असं केलं, ढमक्यानं असं केलं, चमक्यानं असं केलं. अरे, तो काळ होता तो सतयुगाचा, पण आज कलियुगाचा काळ आहे. या कलियुगामध्ये काय घडामोडी चालू आहे याच्यावर काहीतरी करा ना.
नाही ना.
हं? तर मी तुम्हाला शाहीर मानेन, शाहीर साहेब, जरा विचारपूर्वक दुय्यम करा, लक्षात ठेवा. शाहीर मारुतीशी दुय्यम आहे, लक्षात ठेवा. म्हणून काय म्हणतो जरा ऐका.
सांगा की मला.
हाथ पाँव काट डालूंगा तेरे कलम के तलवार से.
अरे वा.
ओ देवगडे जी, हाथ पाँव काट डालूंगा तेरे कलम के तलवार से. अरे मर जाएगा तू यहाँ मेरी एक ही वार से.
माय, माय, माय.
ध्यान में रख. तुझं तुला ठाऊक नव्हतं कोणतं होतं बुड. खात होतास लेका एक मूळ. तुझं तुला ठाऊक नव्हतं कोणतं होतं बुड आणि खात होतास लेका तू कंद आणि मुळ. ठंडी हवा चल रही है, फिर भी ये शायर पसीने से हुआ है गीला.
मैं, पसीना, पसीना.
ठंडी हवा चल रही है, फिर भी ये शायर पसीने से हुआ है गीला.
गीला.
और दूसरे तीसरे राउंड में ये शायर पड़ गया है पूरा ढीला.
मैं पूरा ढीला हो गया.
मान्यवर शाहीर साहेब, मान्यवर शाहीर साहेब, मान्यवर शाहीर साहेब. आहा. तुझं तुला ठाऊक नव्हतं कोणतं होतं बुड, खात होतास लेका एक मूळ.